15 ऑगस्टला भारत आपला स्वातंत्र्य दिन साजरा करत होता आणि लाल किल्ल्यावरून मोदींचे भाषण सुरू होते. पण त्याच दिवशी अलास्काच्या बर्फात दोन महासत्ता असलेल्या दोन देशांचे दोन दिग्गज नेते डोनाल्ड ट्रम्प आणि व्लादिमीर पुतीन यांची ऐतिहासिक भेट झाली. पण प्रश्न असा आहे, ही भेट युक्रेन युद्ध थांबवण्यासाठी होती का, की मोठ्या राजकीय डीलसाठी? दरम्यान अमेरिकेने भारतावर दुप्पट टॅरिफ लावला. टॅरिफ म्हणजे काय ते सांगतो. टॅरिफ म्हणजे इम्पोर्ट ड्युटी. उदाहरणार्थ, भारत अमेरिकेकडून गाड्या किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू विकत घेतो आणि त्यावर जास्त कर द्यावा लागतो, म्हणजेच भारताला डबल खर्च. पण अमेरिका हे का करते? अमेरिकेला वाटतं की भारताने स्वतंत्र परराष्ट्र धोरण न ठेवता आंतरराष्ट्रीय स्तरावर अमेरिकेचं नेतृत्व स्वीकारावे. अँड्री सुनस्तव या आंतरराष्ट्रीय संबंध तज्ज्ञांनी तास या रशियन मीडिया वाहिनीशी बोलताना सांगितले की भारत आज जगातील सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था आहे. तंत्रज्ञान, शिक्षण, अवकाश संशोधन सगळीकडे भारत प्रगती करतोय आणि अमेरिकेला भीती आहे, उद्या भारत अमेरिकेच्या नेतृत्वाखाली चालणार नाही. दुसरीकडे मात्र मोदी आणि पुतीनची जवळीक वाढते, कारण Russia चं स्वस्त तेल आणि S-400 सारखी डिफेन्स सिस्टीम. अजित डोवाल यांनी Russia दौऱ्यात हाच डील फिक्स केला. येणाऱ्या काळात भारत सर्वांनाच उरून पुरेल, हे मात्र तेवढंच सत्य आहे.